एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 20 वर्षाचा तरुण होता आणि त्या 20 वर्षाच्या तरुणाला त्याच्या प्रेयसीनं त्याला भेटायला बोलवलं होतं, कारण की तिच्या घरामध्ये कोणी नव्हतं. आता तरुणसुद्धा उत्सुक झालेला होता आणि तरुणीला भेटण्यासाठी आतुर झालेला होता. तरुणीनं बोलवलं, प्रेयसीनं बोलवलं म्हणून धावत पळत तरुण तिच्या घरी गेला आणि तिच्या घरी गेल्यानंतर त्या तरुणीला भेटला. जसा तो त्या तरुणीला भेटला ती माहिती त्या तरुणीच्या घरच्यांना मिळाली. घरच्यांनी त्या तरुणाला आणि तरुणीला पाहिलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 20 वर्षीय तरुण आहे, अजय त्याचं नाव आहे. आणि त्या अजय नावाच्या तरुणाला त्याच्या प्रेयसीनं भेटायला बोलवलेलं होतं, कारण की तिच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. जेव्हा तरुण त्या प्रेयसीला भेटायला गेला तेव्हा त्याची माहिती त्या तरुणीच्या घरच्यांना मिळाली आणि घरच्यांना मिळाल्यानंतर तात्काळ ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तरुणीला आणि तरुणाला त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांच्या तळपायाची आगच मस्तकाला गेली. त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांनी त्या तरुणाला पकडलं आणि बेदम मारहाण करायला सुरुवात केली. बेदम मारहाण करत असताना त्याच्या डोक्याला गंभीर स्वरूपाची जखम झाली. मग काही जणांनी त्याला सोडवत तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं होतं. पोलीस घटनास्थळी म्हणजे दवाखान्यामध्ये आले होते. तो जो तरुण आहे त्याचा जबाबसुद्धा नोंदवून घेत होते. तरुणांनी जबाबामध्ये सांगितलं की त्या प्रेयसीनंच त्याला भेटायला बोलवलं होतं, कारण की या दोघांमध्ये मागच्या काही वर्षांपासून प्रेमसंबंध निर्माण झालेले होते आणि ते दोघंजण लपून लपून बोलत होते, लपून लपून भेटतसुद्धा होते. असा जबाब त्यानं पोलिसांना दिला आणि त्याच्यावर उपचार सुरू झाले. पण मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्याचे नातेवाईक आहेत, त्याचे कुटुंबीय आहेत आणि आजूबाजूच्या परिसरामधले जे लोक आहेत यांची भावना संतापल्या आणि त्यांनी थेट निजामापूर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनच्या परिसरामध्येच ठिय्या आंदोलन मांडलं. आणि ती जी तरुणी आहे, तिचे जे नातेवाईक आहेत घरातले आहेत यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी तरुणाच्या घरच्यांनी आणि परिसरातल्या लोकांनी केली आहे. कारण की तरुण तरुणीला भेटायला गेला होता, तिच्या घरच्यांनी थेट त्याचा जीव घेतला होता, म्हणून त्याच्यावर थेट कारवाई करावी, कठोरातली कठोर शिक्षा त्यांना देण्यात यावी अशी मागणी त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये होत आहे. पण मात्र यामुळं धुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ पसरलेली आहे आणि यामुळं धुळंसुद्धा हादरलं आहे असं सुद्धा काही जणांनी सांगितलं आहे. पोलिसांनी योग्य तपास करून पोलीस त्या आरोपींना शिक्षा देतील असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता तरुणीनं भेटायला बोलवलं होतं, तरुण भेटायला गेला होता, यामध्ये नेमका खरा गुन्हेगार कोण होता हेच आता पोलिसांना शोधायचं आहे आणि त्या आईवडिलांनी जे केलं आहे ते एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. त्यामुळं कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.